नागपूर महानगरपालिका निवडणुकीदरम्यान पश्चिम नागपुरातील dabha परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे सौंदर्यीकरण लवकरच होणार असल्याचे आश्वासन नवनिर्वाचित नगरसेवकांनी दिले. नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. मनपा निवडणुकीदरम्यान शिवभक्त आणि स्थानिक नागरिकांनी सातत्याने स्मारक सौंदर्यीकरणाची मागणी केली. स्मारकाला विजयी झालेल्या नगरसेवकांनी भेट दिली. त्यामध्ये मायाताई युनाते, साधनाताई बर्डे, दर्शनी धवड आणि विक्रम गोलवंशी हे प्रामुख्याने भेटीसाठी आले. माल्यार्पण केले आणि लवकरच सौंदर्यीकरणाचे काम हाती घेण्याचे आश्वासन सुद्धा दिले. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत. स्मारकाकडे योग्य लक्ष देऊन सौंदर्यीकरण करणे आमचे प्रथम कर्तव्य आहे. हे काम लवकरच सुरू होईल आणि ते आम्ही पूर्ण करू. ऐकूया श्याम देशकर यांचा एक विशेष रिपोर्ट.
नमस्कार, मी श्याम देशकर, आपण बघत आहात W H news. Nagpur शहरातील पश्चिम नागपूर dabha परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक या ठिकाणी उभारण्यात आले. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, एक मिनिट मूर्ती दाखव, स्मारक बघू शकता आपण. या ठिकाणी स्मारक बसवण्यात आलेलं होतं, मात्र त्याच्या अद्याप तीन वर्ष झाले होते, सौंदर्यकरण झालेलं नाही. आणि ही मागणी सतत शिवभक्तांकडून होत होत होती की सौंदर्यकरण झालं पाहिजे आणि या सौंदर्यकरण झालं पाहिजे. यासाठी डब्ल्यू एच न्यूजनी सुद्धा याची आवाज उचलली की सौंदर्य सौंदर्यकरण करावं. हे निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुद्धा म्हणजे ही बातमी वारंवार चालवली की प्रचार रॅल्या अनेक आल्या गेल्या, पण कोणीही माल्यार्पण केलं नाही. ही सतत आम्ही चॅनलच्या माध्यमातून बाजू मांडली, शिवभक्तांची मागणी होती. आपण बघू शकतो या ठिकाणी समितीचे अध्यक्ष रेवतकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचे सहकारी काय नाव आपलं, हा नितीन भट हे सुद्धा म्हणजे या ठिकाणी उपस्थित आहे. रेवतकर साहेब, निवडणुकीचा प्रचार सुरू होता, कोणीही याकडे आला नाही, माल्य अर्पण केलं नाही. सतत आमच्या चॅनलनी सुद्धा म्हणजे वारंवार बातमी चालवली, तुमची लोकांची सुद्धा म्हणजे मागणी होती, पण आज शेवटी आज नगरसेवकांनी येऊन या ठिकाणी माल्य अर्पण केले. काय सांगणार आहात तुम्ही?
मला असं वाटतं की उशीर झाला काही असो, चुनावाची गर्दी खूप राहते, घाई खूप राहते, खूप वर्दळ राहते, त्यांचं त्यावेळेस त्यांना वेळ नाही मिळाला, पण उशीर झाला, त्यांनी निवडून आले आणि त्यांना आम्ही मागणी केली की तुम्ही माल्यार्पण करायला या. ते आले, चारही नगरसेवक आले, इथे माल्यार्पण केलं. आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी त्या बाबतीत म्हटलं आहे की सगळ्यात आधी निवडून आल्यानंतर आमचं सगळ्यात प सर्वप्रथम काम राहील की छत्रपती शिवाजी महाराजांचं सौंदर्यीकरण खूप चांगलं करू. आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानले. डब्ल्यू एच न्यूजचे पण खूप खूप आभार की त्यांनी आमची ही बातमी त्यांच्या न्यूजवर चालवली आणि आम्हाला प्रतिसाद दिला, आमची मागणी गावोगावी पोहोचवली आणि नगरसेवकांना थोडासा दिलासा दिला आहे. नगरसेवकांनी माल्यार्पण करून त्यांनी सांगितले की येणारी जे एको एकोणीस फरवरी आहे शिवजयंती, तर राजेंची शिवजयंती खूप मोठ्या जोरासोरात उत्साहात करण्यात ये येईल आणि ते उत्साह झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज एकोणीस फरवरीनंतर हे कामाला सौंदर्यीकरणाच्या कामाला सुरुवात करणार आहे. मेन म्हणजे विजय खवसेजी होते, जे डब्ल्यू एच न्यूजचे संपादक आहे, यांचा खूप खूप आभार मी मानतो की त्यांनी ह्या विषयाला घेऊन गंभीर गंभीरतापणे घेतलेलं आहे आणि त्यांनी सगळ्या नगर नगरसेवकाकडून वचन घेतलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार आणि सर्व नगरसेवकांचे खूप खूप आभार.
सांगणार आहात या संदर्भात? आज माल्यार्पण करण्यात आलं, चारी नगरसेवक आले,
अरे बढ़िया काम किए उन्होंने सर, वो उनका उनकी मांगनी है.
कसं म्हणजे काय आनंद क- काय व्यक्त करणार सर?
अरे आनंद बोलो तो आपके डब्ल्यू न्यूज़ के भी धन्यवाद देते हैं हम लोग और हमारे नगर सेवक का भी धन्यवाद देते. चारों नगर सेवक आए, उन्होंने बढ़िया ये किया और हमको बोला गया है कि अब जल्द से जल्द आपका सौंदर्यीकरण करके देंगे.
एकोणीस फेब्रुवारीला महाराजांची जयंती उत्साहात साजरी करताना हे चारही नगरसेवक एकत्र येऊन स्मारकाचे सौंदर्यीकरण करूया असे आश्वासन त्यांनी दिले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिवभक्त आणि स्थानिक नागरिक उपस्थित राहणार आहे आणि आजचा जो कार्यक्रम झाला त्याही कार्यक्रमात मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते आणि आनंदित होते. एक शिवभक्त म्हणाला, धन्यवाद, आता माझ्या महाराजांचे स्मारक पुन्हा गौरवशाली दिसेल. निवडणुकीपूर्वी डब्ल्यू एच न्यूज आणि श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज समितीने केलेली मागणी आता पूर्ण होताना दिसत आहे, त्यामुळे समाधानी आहेत. निवडून आलेल्या उमेदवारांचे आभार सुद्धा सर्वांनी मानले. नवनिर्वाचित नगरसेवकांच्या वचनामुळे dabha परिसरातील शिवभक्तांमध्ये नवीन उत्साह दिसून येत आहे. तर धन्यवाद. बघूया आता कितपत आश्वासन पूर्ण होते. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.